Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत महर्षी व्यास यांची माहिती सोप्या मराठी भाषेत. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. महर्षी व्यास हे भारतीय इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचे व पूजनीय व्यक्तिमत्व आहे. त्यांना वेदव्यास असेही म्हणतात, कारण त्यांनी वेदांचे विभाग करून त्यांचे ज्ञान जगाला दिले. ते महाभारत या महान ग्रंथाचे लेखक असून पुराणांचेही संकलन व रचना त्यांनी केली आहे. त्यांचे संपूर्ण नाव कृष्ण द्वैपायन व्यास असे होते. जन्म आणि बालपण. महर्षी व्यासांचा जन्म प्राचीन काळात झाला होता. त्यांचे वडील ऋषी पराशर आणि आई सत्यवती होती. असे मानले जाते की व्यासांचा जन्म यमुना नदीच्या किनाऱ्यावर एका बेटावर झाला, म्हणून त्यांना द्वैपायन असे म्हणतात. जन्मतः त्यांचे रंग काळा होता, म्हणून त्यांना कृष्ण द्वैपायन असेही म्हणतात. कार्य व योगदान. महर्षी व्यास यांचे सर्वात मोठे कार्य म्हणजे वेदांचे विभाग करणे. वेद हे अत्यंत विशाल व गुंतागुंतीचे ज्ञानसंपन्न ग्रंथ होते. सर्वसामान्य लोकांना ते समजणे कठीण होते, म्हणून व्यासांनी वेदांचे चार भागांमध्ये वर्गीकरण केले: ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. त्यामुळे वेदांचे ज्ञान अधिक सुलभ व सर्वांसाठी उपयुक्त झाले. महर्षी व्यासांनी महाभारत हे महाकाव्य लिहिले. हे जगातील सर्वात मोठे महाकाव्य मानले जाते. महाभारतामध्ये कुरुक्षेत्र युद्धाची कथा, धर्म, नीती आणि जीवनाचे तत्त्वज्ञान आहे. या महाकाव्यामध्ये भगवद्गीता देखील समाविष्ट आहे, जी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला दिलेली उपदेशपर गीता आहे. महर्षी व्यासांनी 18 पुराणांचे लेखन केले, ज्यामध्ये विष्णुपुराण, भागवत पुराण, शिवपुराण, ब्रह्मांड पुराण इत्यादींचा समावेश होतो. या पुराणांमधून धर्म, इतिहास, संस्कृती, नीतिमत्ता आणि भक्ती यांचे सखोल ज्ञान मिळते. महर्षी व्यासांचे अन्य योगदान. महर्षी व्यासांनी अनेक शिष्यांना शिक्षण दिले. त्यांच्या प्रमुख शिष्यांमध्ये पैल, जैमिनी, वैशंपायन आणि सुमंत यांचा समावेश होतो. त्यांनी वेद व ग्रंथांचे ज्ञान पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवले. निष्कर्ष. महर्षी व्यास हे भारतीय संस्कृतीचे एक आधारस्तंभ आहेत. त्यांनी धार्मिक, आध्यात्मिक आणि नैतिक शिक्षण समाजाला दिले. त्यांचे ग्रंथ आजही आपल्याला जीवनात योग्य मार्ग दाखवतात. त्यांची जयंती गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. हे दिवस गुरुच्या महत्त्वाची जाणीव करून देणारा आहे. महर्षी व्यासांचे जीवन व कार्य हे भारतीय संस्कृतीत अत्यंत प्रेरणादायी आहे. तर मित्रांनो, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.